Hingoli लोकसभेसाठी अखेर हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिल्यांदाच हेमंत पाटील प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्या सोबत आहेत. भाऊ, उमेदवारीच्या शर्यतीमध्ये तुम्ही जिंकलात, निवडणुकीच्या शर्यतीमध्ये कसं जिंकणार आहात?
निश्चित सर्वप्रथम मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि विशेष करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा साहेब, रासपाचे आमचे महादेवजी जानकर साहेब, त्याचबरोबर RPIचे नेते माननीय रामदास आठवले साहेब, या सर्वांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी सर्वांनी माझ्यावरती विश्वास दाखवून ही उमेदवारी दिलेली आहे. मागील 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीनं सिंचनाचे विषय असतील, रस्त्याचे विषय असतील, धार्मिक पर्यटनाचा विषय असेल, रेल्वे विषयक विषय असेल, मेडिकल कॉलेजचे विषय असतील, हे सर्व विषय मागच्या 5 वर्षांमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना ही कामं सुरू झालेली आहेत. तेव्हा जे काही विकास केलेला आहे हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये, या विकासाच्या जोरावरती मी मतदान मागणार.
महाविकास आघाडी सरकारनं संभाजीनगरच्या कॅबिनेटमध्ये कयाधू नदी फोडली, त्यासाठी 1450 कोटी रुपयांचा निधी देऊन भुयारी मार्गाने सिद्धेश्वर इसापूर धरणात पाणी वळवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अशी कुठलीही गोष्ट झालेली नाही. मला वाटतं काहीतरी विरोधक चुकीचं पसरवत आहेत. कयाधूचं जे पात्र आहे ते अतिशय सपाट पात्र आहे, त्यामुळं उच्च पातळीचे बंधारे तिथं होऊ शकत नाही. निम्न पातळीचे बंधारे व्हावेत यासाठी आमचा सर्वांचा प्रयत्न आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आपण बघितलं की शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये घोषणा केलेली आहे की जी काही आट होती, 5 दलघमी पाणी किमान अडवल्या गेलं पाहिजे, ती आट शिथिल करून निम्न पातळीचे बंधारे आपण तिथं करू शकू. आणि निश्चित पूर्णेवरचे 4 बंधारे झाले, त्या माध्यमातून 25,000 एकर, पेनगंगेवरती 7 बंधारे होत आहेत, त्या माध्यमातून 1 लाख एकर हे मोठं पाणी सिंचनाचं क्षेत्र आमच्या या जिल्ह्यामध्ये निर्माण होतंय आणि कुठलं एकही थेंब पाणी आपल्या जिल्ह्याचं कुठेही वळू देणार नाही. उलट येलदरी सिद्धेश्वर मधलं जे काही पाणी होतं ते सेनगाव आणि हिंगोली तालुक्यामध्ये बोगद्याद्वारे आणण्याचं काम सुरू होणार आहे. त्याचं सर्वेक्षण जे आहे मागील 2 महिन्यापासून सुरू झालेलं आहे.
हो, हेमंत पाटलांना तर उमेदवारी मिळाली, मात्र बाजूच्या मतदारसंघामध्ये भावना गवळींचं अजूनही नाव निश्चित झालेलं नाहीये. तुमचं एक सहकारी म्हणून तुम्ही काही प्रयत्न करणार आहात का आणि त्यांच्या उमेदवारीबद्दल काय सांगताय?
नाही, मला वाटतं की पहिली यादी जाहीर झालेली आहे आणि अजून दुसरी यादी जाहीर होणार आहे. तेव्हा निश्चितच माननीय मुख्यमंत्री साहेब या संदर्भामध्ये निर्णय घेतील आणि मला वाटतं की 5 वेळा त्या खासदार राहिलेल्या आहेत, तेव्हा निश्चित त्यांना उमेदवारी मिळेल.
तुमच्या विरोधामध्ये पारंपरिक शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी लढत असायची, पण आता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लोकसभा मतदारसंघामध्ये लढत होणार आहे. कसं आव्हान असेल आणि काय प्रयत्न असतील विजयासाठी?
बघा, आमचा जेव्हा राजकीय जन्म झाला आज 1985-86ला, तेव्हापासून विचार एकच होता, गर्व से कहो हम हिंदू है. आणि बाळासाहेबांचा विचार हा हिंदुत्वाचा विचार होता. तो विचार घेऊन आम्ही काम करत आलेलो आहोत आणि त्याच मुद्द्यावर आजही आम्ही भाजप आणि मित्र पक्षांबरोबर आहोत. परंतु समोर जे उमेदवार आहेत त्यांचे वडील काँग्रेसमध्ये होते, ते स्वतः काँग्रेसमध्ये होते, ते समाजवादी पक्षात होते, राष्ट्रवादीत होते. त्याच्यामुळं मुख्य जे ओरिजिनल शिवसैनिक आहोत ते आम्ही आहोत. त्यांची विचारधारा जन्मल्यापासून हिंदुत्वाची विचारधारा आम्ही सोडलेली नाही. त्यांना कुठलाही विचार नाही. अशा लोकांशी आमची लढाई आहे. कुठलीही दिशा नसलेल्या लोकांची लढाई आहे, कुठलाही अजेंडा नसलेल्या लोकांशी लढाई आहे. आम्ही 5 वर्ष काय काम केलंय सांगू शकतो. त्यांनी 5 वर्ष काय काम केलं आमदार असताना हे सांगावं.
बाबू, शेवटचा प्रश्न आहे. तुमच्या पक्षाचे आमदार संतोष बांगर यांनी तुमच्या प्रतिस्पर्ध्यावरती गंभीर आरोप केले, ते जुगार खेळतायत, नोकरीसाठी लोकांकडनं पैसे घेत आहेत, त्यावर तुमचं म्हणणं काय?
बघा, माननीय संतोष बांगर साहेब जेव्हा बोलतात तेव्हा ठोस पुरावा असल्याशिवाय ते बोलत नाही. आणि ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक आम्ही काय काम केलं ही सांगण्याची निवडणूक आहे. त्यांनी आजही सांगावं की आमदार असताना 5 वर्ष त्यांनी काय केलं आणि मी तरी 5 वर्ष खासदार असताना काय काम केलं हे मी सांगू शकेल.
हेमंत पाटील किती मताधिक्याने निवडून येणार?
हे जनता जनार्दन ठरवणार आहे आणि निश्चित मला विश्वास आहे की जनता जनार्दनाचा आशीर्वाद माझ्यावरती आहे. मागील वेळेस त्यांनी 2,77,000ची मताधिक्य मला दिलं होतं, त्यापेक्षा जास्त मताधिक्य हिंगोलीकर देतील, कारण त्यांचा विश्वास हिंदुत्वावर आहे आणि या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी झाले पाहिजे असं भारतातील सर्व नागरिकांना मोठ्या प्रमाणात वाटतं. तेव्हा या देशाचे पंतप्रधान घडवण्यासाठी एक मत हे निश्चित हिंगोलीचं असावं, यासाठी ते मताधिक्याने मला निवडून देतील.
तर हे होते खासदार हेमंत पाटील आणि साम टीव्हीला पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे आणि निश्चितच मागच्या निवडणुकीमध्ये जसा विजय झाला तसाच विजय या निवडणुकीमध्ये देखील होणार असल्याचा विश्वास हेमंत पाटील यांनी बोलून दाखवला आहे. Sandeep Nagade, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.